आज एका आगळ्या वेगळ्या समारंभाला मला येता आलं आणि मला बोलवलं त्याबद्दल दिग्पाल तुमचा खूप आभारी आहे. आगळा वेगळा सोहळा याच्यासाठी की गाण्याचं असे रिलीज मी आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय. मलाही जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष झाली इंडस्ट्रीत, पण असं काही जिवंत हा रिलीज सोहळा ठेवला आहे आमच्यासमोर, त्यामुळे मी भारावून गेलोय. मी माझी लाडकी बेला, दिग्पालजी, माझी आवडती मृणाल, देव, अनिलजी, धर्माधिकारी साहेब, ओळखीची मंडळी आहेत सगळी. आपका बहुत बहुत शुक्रिया, आभार. आपने इतनी खूबसूरत फिल्म का निर्माण किया है. आणि dyaneshwar माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिमा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचे खूप खूप आभार. आणि मी पुन्हा एकदा ह्या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळं जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो, त्याबद्दल धन्यवाद. आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे. सुंदर गाणारी दिसणारी तिने गायलंय आणि ही फिल्म खूप चालो.
लोकांच्या घराघरात ही फिल्म जावो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
मी अ, सुरेशजींना मंचावर थांबायची विनंती करतो. बाकी सर्वांना अ, कृपया अ, स्थानापन्न होण्याची विनंती करतो. आपला जो